Hello friends, welcome in Sahaj Shikshan YouTube channel. तर विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित विषय बघत आहोत. त्यामधला आपला दहावा धडा हा जो आहे कालमापन, हा आज आपण शिकणार आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा जो धडा आहे हा खूप सोपा आहे आणि आता याच्यामधला हा त्रेचाळीस उदाहरण संग्रह आहे हा आज आपण बघूयात. तर ठीक आहे, जर आता तुम्हाला थोडंसं वेगळं वाटत असेल कारण आपण आपला जो आवडीचा जो व्हाईट बोर्डवरती मी गणितं घेत होते ते थोडंसं बाजूला ठेवून आपण तुमच्या पुस्तकाची ही जी पी डी एफ आहे या पी डी एफ थ्रू हा उदाहरण संग्रह सोडवणार आहोत. चला तर मग आता आपण हा उदाहरण संग्रह सोडवायला घेऊयात. बघा विद्यार्थ्यांनो, हा उदाहरण संग्रह अगदी व्यवस्थित तुम्ही सोडवायचा आहे. हा जो धडा आहे अगदी व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, कारण याच्यातून तुम्हाला घड्याळ समजायला शिकणार आहे. घड्याळामध्ये किती वाजलेत, किती सकाळी बारा म्हणजे किती, संध्याकाळी बारा म्हणजे किती, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित ए एम पी एम वगैरे या सगळ्या कन्सेप्ट तुम्हाला याच धड्यातून समजणार आहेत. त्यामुळे हा धडा अगदी व्यवस्थित मन लावून शिकायचा आहे. तर आता पहिला आपला हा उदाहरण संग्रह, त्यातला पहिला आहे तो आहे उदाहरण संग्रह त्रेचाळीस. चला आपण तो स्टार्ट करूयात. प्रत्येक घड्याळात दाखवलेली वेळ त्याखालील चौकटीत लिहा. आता इथे त्यांनी ही घड्याळानुसार वेळ दाखवलेली आहे. बघा, हे अशी घड्याळ काढायला आपल्याला व्हाईट बोर्डवरती जमणार, त्यासाठी फार वेळ लागणार होता, मग तो व्हिडिओ लेंदी होणार, हे सगळं आपल्याला नको होतं. म्हणून आपण काय केलं, डायरेक्ट पी डी एफ घेतली आणि या पी डी एफ थ्रू तुम्हाला हा मी उदाहरण संग्रह शिकवणार आहे. चला मग आता इथं काय सांगितलेलं आहे बघा, हा जो आता घड्याळामधला बघा हा जो छोटा काटा असतो, ह्या छोट्या काटाला आपण काय म्हणतो, तास काटा म्हणतो, बरोबर. आणि हा जो मोठा असतो त्याच्यापेक्षा त्याला काय म्हणतो आपण, मिनिट काटा म्हणतो. आणखीन एक काटा असतो तो अगदी बारीक असतो, थोडासा मोठा असतो, त्याला आपण काय म्हणतो, सेकंद काटा म्हणतो, बरोबर. तर याच्यामध्ये हे दोनच काटे दिलेले आहेत, एक तर तास काटा दिलेला आहे आणि मिनिट काटा दिलेला आहे. तर आता इथे बघा, हा जो तास काटा आहे हा तास काटा दोनच्या थोडंसं पुढं आहे आणि हा जो मोठा काटा आहे हा पाचवरती आहे. मग याच्यामध्ये बारा ते एक, एक ते दोन, दोन ते तीन याच्यामधला ही जी वेळ असते ही किती मिनिटाची असते, तर ती पाच मिनिटाची असते, बरोबर. या दो दोन नंबरच्या मधली जी वेळ आहे ही किती, पाच मिनिटाची असते. मग आता या ठिकाणी दोनच्या पुढे तो काटा गेलेला आहे आणि मिनिट काटा पाचवरती आहे, म्हणजे दोन वाजून किती झालेली आहे, पाच वरती आहे, म्हणजे पाचा पाचा पंचवीस. तर किती मिनिटं झालेली आहे, दोन वाजून पंचवीस मिनिटे झालेली आहेत. आता पुढचं बघा, पुढे हा जो छोटा काटा आहे याला आपण तास काटा म्हणतो. हा सातच्या थोडंसं पुढं आहे आणि आठच्या थोडंसं अलीकडं आहे आणि हा मोठा काटा आहे हा दहावरती आहे. म्हणजेच या ठिकाणी सात वाजून किती मिनिटं झालेली आहेत, दहावरती काटा आहे, म्हणजे पन्नास मिनिटं झालेली आहेत.
चला पुढे, आता हा जो छोटा काटा आहे हा कितीवरती आहे, आठ वरती आहे. तर मोठा काटा कितीवरती आहे, एक वरती आहे. मग हा वेळ किती असतो, पाच मिनिटाचा असतो, म्हणजे इथं आपण किती नेणार, झिरो पाच मिनिटे. पुढे आता छोटा काटा जो आहे हा पाचच्या थोडंसं अलीकडं आहे, चारच्या पुढे आहे, म्हणजेच किती झालेले आहेत, चार वाजून जवळजवळ इथे किती झालेले आहेत, सहा म्हणजे तीस आणि हे आठ, आठा म्हणजे चाळीस मिनिटं झालेली आहेत. चला तर आपला पहिला प्रश्न आपण सोडवलेला आहे. बघा व्यवस्थित बघून घ्या, लहान काटा म्हणजे तास काटा असतो तो कितीवरती आहे, मोठा काटा मिनिट काटा कितीवरती आहे, त्यानुसार आपण किती किती वाजलेले आहेत हे लिहिलेलं आहे. चला आता दुसरा प्रश्न बघूयात. दुसरा प्रश्न काय आहे बघा, चौकटीत लिहिलेली वेळ त्यावरील घड्याळात काट्यांनी दाखवा. आता आपल्याला वैस वर्सा सांगितलेला आहे, त्यांनी वेळ दिली आपल्याला घड्याळ काट्यानुसार ती दाखवायची आहे. नो, नो प्रॉब्लेम. साडेचार सांगितलेलं आहे. साडेचार म्हणजे किती सांगा विद्यार्थ्यांनो, चार आणि तीस मिनिटं, बरोबर. तर तीस मिनिटं म्हटल्यानंतर हे बघा आपला हा जो छोटा म्हणजे जो तास काटा आहे हा चारच्या थोडंसं पुढे असणार आणि मिनिट काटा जो आहे तो इथे सहावरती असणार, म्हणजे हे किती झाले, तीस मिनिटं झाले. पुढे सांगितलेलं आहे सव्वा नऊ. आता सव्वा नऊ म्हटल्यानंतर नऊच्या थोडंसं पुढं असणार हा काटा, छोटा काटा म्हणजे तास काटा, आणि जो मोठा काटा आहे हा बरोबर या तीन वरती असणार, म्हणजे हे किती झाले, सव्वा नऊ झाले. तर पावणे पाच सांगितलेलं आहे. पावणे पाच म्हणजेच हा जो आपला तास काटा आहे हा पाचच्या थोडंसं अलीकडं असणार आणि पावणे पाच, पावणे पाच म्हणजेच किती मिनिटं, पंचेचाळीस मिनिटं, तर मोठा काटा नऊ वरती असणार आहे. अशा प्रकारे. आता पुढे सांगितलेलं आहे अकरा वाजून वीस मिनिटं. आता अकरावरती अकराच्या थोडंसं पुढे पुढे असणार, म्हणजेच अकराच्या थोडंसं पुढे आणि हा वीस मिनिटं म्हणजे इथे चार वरती असणार आणि हा जो मिनिट काटा आहे हा थोडासा चार वरती असणार. <clears throat> चला आपला हा दुसरा प्रश्न पूर्ण झाला. आता आपण बघूयात प्रश्न तिसरा. नाशिकहून पहाटे पाच वाजता निघालेली बस पुण्याला त्याच दिवशी, काय सांगितलेलं आहे, त्याच दिवशी सकाळी साडे दहा वाजता पोहोचते, तर या प्रवासास किती वेळ लागतो? तर आता अशा प्रकारचं गणित सोडवताना विद्यार्थ्यांनो आपल्याला जी पोहोचलेली वेळ आहे त्या पोहोचलेल्या वेळेमधून निघालेली वेळ काय करावी लागते, वजा करावी लागते. मग आता आपली निघालेली वेळ, इथं मी निघालेली फक्त नी लिहिते, निघालेली वेळ आहे पाच वाजता, बरोबर, आणि पोचलेली वेळ त्यामध्ये फक्त पो लिहिते, पोचलेली वेळ आहे दहा वाजून तीस मिनिटं, बरोबर. तर आता आपल्याला काय करावे लागणार, या दोघांची वजाबाकी करावी लागणार. मग बघा दहा तीस वजा पाच, वजाबाकी किती आली, पाच तीस, म्हणजेच या प्रवासासाठी एकूण किती वेळ लागला, पाच तास तीस मिनिटे, पाच तास तीस मिनिटे लागली.
बरोबर, हे झालं याचं उत्तर. आता चौथा प्रश्न बघा काय आहे. रात्री सव्वा नऊ वाजता सुरू होणारे नाटक वीज गेल्यामुळे अर्धा तास उशिरा सुरू झाले, म्हणजे ते नाटक किती वाजता सुरू झाले? तर रात्री किती वाजता? सव्वा नऊ वाजता सुरू होणार होते. सव्वा नऊ म्हणजेच किती? नऊ पंधरा, बरोबर. तर हे नाटक वीज गेल्यामुळे अर्धा तास उशिरा सुरू झाले. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटं असतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करावं लागेल, याची बेरीज शून्य आणि पुढे तीस मिनिटं जर मिळवले तर किती झाले बघा, हे झाले इथे येणार पाच, इथे येणार चार आणि हे नऊ पंचेचाळीस, म्हणजेच पावणे दहा वाजता ते नाटक सुरू झाले. पाचवं पाचवं काय आहे बघा, मुंबईहून रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली रेल्वे नागपूरला दुसऱ्या दिवशी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचली, तर या प्रवासास किती वेळ लागला? आता थोडंसं किचकट वाटतंय गणित, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, सोपं आहे, व्यवस्थित समजून घ्या. मी परत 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 तुम्हाला काही अडकळलं तर परत सांगायला तयार आहे. तर मुंबईहून रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली आहे. तर रात्री दहा वाजून पंधरा मिनिटं ते दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटं किती झाले सांगा? <coughs> बारा तास झाले, बरोबर. बघा इथे मी लिहिते रात्री दहा पंधरा ते सकाळी दहा पंधरा, एकूण किती वेळ झाला हा? बारा तास झाला. इतकं बरोबर आहे, इथपर्यंत समजलं. आता दुसऱ्या दिवशी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघाली, दुसऱ्या दिवशी ती दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांनी, दुपारी एक म्हणजे चोवीस तासानुसार जर बघायला गेलं तर किती असणार आहे ते तेरा वाजून चाळीस मिनिटं. मग आपण आता काय करूयात, तेरा वाजून चाळीस चाळीस मिनिटं वजा दहा वाजून पंधरा मिनिटं करूयात. ठीक आहे, तर याच्यामध्ये हे किती येणार बघा, पाच आणि तीन आणि हे दोन येणार. ओके, तर इथे झाले तीन तास, वरचे तीन तास पंचवीस मिनिटं. मग आता बारा तासाचा हा प्रवास आपला किती आहे, बारा तास अधिक आपल्याला हे तीन तास पंचवीस मिनिटं करावे लागणार. मग बघा किती झाले, हे पाच, हे पंचवीस आहे असेच आणि पंधरा. तर हा जो टोटल प्रवास आहे या प्रवासाला एकूण किती वेळ लागला, पंधरा तास पंचवीस मिनिटं वेळ लागला. किती लागला, पंधरा तास पंचवीस मिनिटे, बरोबर. ठीक आहे, समजलं. पुन्हा एकदा सांगते बघा, रात्री दहा वाजून बा पंधरा मिनिटांनी निघाली होती, दुसऱ्या दिवशी दहा वाजून सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटं, एकूण किती झाले, बारा तास झाले. आणि त्याच्या पुढे दुपारी ती एक वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचली, म्हणजेच पुढे चोवीस तासानुसार तेरा, बरोबर. मग तेरा वाजून चाळीस मिनिटं आपण घेतलं, वजा काय केलं, दहा वाजून पंधरा मिनिटांनी केले, तर ते टोटल किती आलं, तीन तास. पुढचा पुढचा जो कालावधी होता बाराच्या पुढे हा तीन तास आला. मग ते बारा आणि हे तीन पंचवीस हे आपण एकत्र त्यांची बेरीज केली तर एकूण झाले पंधरा तास पंचवीस मिनिटं.
किंवा तुम्ही आणखीन एका पद्धतीने सुद्धा सोडवू शकता. बघा, रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी निघालेली सकाळी दहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत किती तास झाले? बारा तास झाले. मग आता सकाळी दहाच्या पुढे तुम्हाला एक पर्यंत मोजावी लागेल. मग दहाच्या पुढे बघा अकरा, बारा आणि एक, मग ते बारा आणि हे तेरा, चौदा आणि पंधरा प्लस चाळीस आणि ते पंधरा वजा केल्यानंतर किती येणार? पंचवीस. तर हे सगळं तोंडी करण्यापेक्षा आपण अशा प्रकारे हे सोडवून बघितलेलं आहे आणि याचं उत्तर किती आलं? पंधरा तास पंचवीस मिनिटं. तर विद्यार्थ्यांनो, हा होता आपला हा उदाहरण संग्रह त्रेचाळीस. तर तुम्हाला हा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे सगळे उदाहरण संग्रह तुम्हाला बघायला मिळतील.